या ठिकाणी हिवऱ्याचा जो हा बंधारा आहे, असे साखळी बंधारे 4-5 बंधारे ह्या नदीवर केलेले आहेत. या भागामध्ये सगळे बोगस कामं जाणीवपूर्वक करून कॉन्ट्रॅक्टर फक्त बिलं उचलतात आणि त्यांची पोळी भाजतात. जी झालं ती काम चांगलं झालं पाहिजे. असे जर बोगस काम केलं तर बंधारे फुटतील नाही तर काय?
परळीमधील हिवरा गावाच्या शिवारामध्ये आपण आहोत. ह्या ठिकाणी जो आहे तो बंधारा होता आणि पूर्ण बंधारा जो आहे तो पाण्यानं वाहून गेलेला आहे. आणि राजेसाहेब देशमुख माझ्या काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर पूर्ण या पूर परिस्थितीची पाहणी करतायत आणि माझ्यासोबत काही ग्रामस्थ देखील माझ्यासोबत आहेत. दादा, कधी बनवला होता बंधारा, आता वाहून गेलाय?
हे बघा, आता गेल्या वर्षी बनिला आहे. हो, बोगस काम केलंय सगळं. भीती सुद्धा बनवली नाही पलकूड. शेतकऱ्याचे नुकसान होईल या पलकाड्या. हो,
पलीकडलं जे वाहून गेलंय ते शेतकऱ्यांची शेती होती, पूर्णतः वाहून गेली.
पूर्ण वाहून गेली. हो, आणि कपार पडायचंच राही लागली मग. का हो, बोगस काम करून टाकलंय सगळं. हो,
आता ह्या बंधाऱ्याचं नेमकं नुकसान काय काय झालंय?
सगळं काय घासूनच गेलंय. हो, काम काय चांगलं झालेलं नाही.
आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणच्या बाजूची आपण शेती पाहताय, पूर्ण पाण्यानं हे कापूस पीक जे आहे पूर्ण नाहीसं झालंय, पूर्ण जिरून गेलंय. खाली त्याचे पानं जे आहे ते पूर्णपणे पाण्यानं नासून गेलेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हे पीक पाहायला मिळतंय. माझ्यासोबत आणखीन देखील हिवरा गावचे ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. दादा, म्हणजे किती टक्के शिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय?
जवळजवळ 75% नुकसान झालेलं आहे. उगा 10-10% लारे लोकांचं सोयाबीन सगळी वाळून गेली आहे, ती जळून गेली पाण्याने. कापूस सगळा उळून गेला. उलीतील आहे त्या बाई, बघाय परिस्थिती कशी झाली आहे. खालूनच करपत चालू आहे कापूस. कापसाला बोंड राहिलं नाही, पात राहिलं नाही.
तलाट्यांनी काही या ठिकाणी पाहणी वगैरे केली किंवा तहसीलदारांनी
कुणीच आलं नाही इथं पाहायला आतापर्यंत. आतापर्यंत कुणीच आलं नाही. उसाला सुद्धा करप्या रोग पडलेला आहे, उसाला सुद्धा ॲव्हरेज येत नाही.
काय कशा पद्धतीमध्ये पंचनामे करावेत अशी काही मागणी असणार आहे का? बाबा इकडे या, आम्ही तुमच्या शिवारामध्ये आलो तर आम्हाला काय सत्य परिस्थिती सांगा.
का साहेब, भलता पाऊस पडला, लय नुकसान झाली भयानिक.
आता मुख्यमंत्री म्हणतायत की जसे जसे पंचनामे येत आहेत त्या त्या पद्धतीने आम्ही मदत देऊ, मात्र कशा पद्धतीमध्ये पंचनामे करायला पाहिजे अशी प्रशासनाकडे काही मागणी असणार आहे?
हा, काय आता कोणी गेलं बी नाही, ते आले बी नाही, तर कुणाला म्हणावं आपण?
शासनाने काय करावा, त्यांच्या येण्यापेक्षा ह्याण्यापेक्षा कधी येणार ते आणि शेतकऱ्याला कधी मदत देणार ते, त्याच्यापेक्षा त्यांनी सरसकट कमी जास्त करून द्यावा असं आमच्या गावकऱ्याचं म्हणणं आहे.
सांगा, आलंच नाही कोणी.
काही हिवरा गावामध्ये जे आहे दादा, काही पुरामध्ये जनावर वगैरे वाहून गेले तर असं काही घटना घडली?
जनावर नाही, पण शेतीचं खूप नुकसान झालं आहे. दोन दोन आवडं असे पाणी गेलेलं आहे शेतातून, कापसाचं काहीच राहिलं नाही. आणि कापसाची समधी मेहनत झाली, ती फक्त घरी आणायचं बाकी होतं आणि निसर्गानं असं केलं. आणि शासनाचं तर कोणी ग्रामसेवक नाही किंवा तलाठी नाही किंवा तहसीलदार नाही, कोणी भेटायसुद्धा आलं नाही.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया राजेसाहेब देशमुख पूर्ण पाहणी करतायत. माझ्यासोबत आणखीन देखील आहेत. काय बंधाऱ्याची पाहणी केली आहे, कशा पद्धतीमध्ये नुकसान झालं?
बंधाऱ्याला दोन्ही साईडनं जी पिचिंग असायला पाहिजे होती ती पिचिंग नसल्यामुळं बंधारा एक साईडला खचून गेलेला आहे. ती जर पिचिंग असती तर पाणी ओव्हरफ्लो जाऊन व्यवस्थित पलटी झाला असतं. पिचिंग नसल्यामुळं ती बंधाऱ्याची एक साईड पूर्ण खचून गेली. इकडे रस्ता असल्यामुळं, पक्का असल्यामुळं इकडे काय धडक दिली नाही, तिकडे काळी माती असल्यामुळे ती घासून गेले.
धन्यवाद. माझ्यासोबत राजेसाहेब देशमुख देखील या ठिकाणी पाहणी दौरा करतायत. पावसानं देखील या ठिकाणी परत सुरुवात केली आहे. काय बंधाऱ्याची पाहणी केली, शेतजमिनी आहेत पूर्ण पाण्यानं खसून गेल्या.
या ठिकाणी हिवऱ्याचा जो हा बंधारा आहे, असे साखळी बंधारे 4-5 बंधारे ह्या नदीवर केलेले आहेत. या भागामध्ये सगळे बोगस कामं जाणीवपूर्वक करून कॉन्ट्रॅक्टर फक्त बिलं उचलतात आणि त्यांची पोळी भाजतात. ही एक कॉन्ट्रॅक्टरचं कुरण असलेला हा भाग झालेला आहे. ह्याच्यामध्ये हे सगळं थांबलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाला अपेक्षेनं त्याला काही त्याचं जी झालं ते काम चांगलं झालं पाहिजे. असे जर बोगस काम केलं तर बंधारे फुटतील नाही तर काय होतील? त्या बंधाऱ्याला पिचिंगच नाही, त्याला कुठं दगडाचं असं कुठं म्हणजे नदी एवढी मोठी कोंडली तुम्ही आणि त्याला पिचिंग केली नाही. हे पिचिंगचे पैसे कुणी घेतले? कुणी आठ प्रत्येक बंधाऱ्याला पिचिंग असते, खाली 100 फुट आहे, वरी 100 फुट आहे, दोन्ही बाजूनं असते. हे कुठलंही त्याला काही कुणी काही पिचिंग केली नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
आज खासदारांचा देखील दौरा होता.
फक्त नाही, खासदाराचा आज दौरा होता, पण ते खासदाराचा आजच्या ऐवजी उद्या झालेला आहे. खासदार बी उद्या या दौऱ्यावर येत आहेत. पण हे बंधारे फुटलेत, नद्यांनी वळण घेतलं. आता या शेतकऱ्याच्या जवळजवळ 4-5 एकरचं नुकसान आहे. 60-70 क्विंटल कापूस व्हायचा, ती कापूस बी गेला, 1-1.5 एकर जमीन बी गेली. अशा पद्धतीचे जे ही जे या ठिकाणचं संकटावर संकट येत आहे, ही लोकांचे थांबले पाहिजेत. या भागातले जे काम आहेत आता हे बोगस काम संपून, जे परळी पॅटर्न जो आहे बोगस कामाचा, हा बोगस कामाचा पॅटर्न संपून आता इथून पुढच्या काळात चांगल्याच कामं झाले पाहिजेत. त्याच्याशिवाय लोकांनी काम करू दिलं नाही पाहिजे. जे काही चांगलं काम ज्याची करायची इच्छा असेल त्यांना या, नाही तर फक्त बिलं उचलायचं कुरण कॉन्ट्रॅक्टरचं होत असेल तर हे थांबलं पाहिजे या भागात.
ओके, धन्यवाद. राजेसाहेब देशमुख यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
देशमुख साहेब, हे गोवर्धनचे कोताळा हे जे डांबरीकरण झालेलं आहे पूर्णच वाहून गेलं, काहीच नाही, इतकं बोगस झालेलं आहे.
मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, शिरसाळा.